AMRAVATI महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी भुयारी गटार योजनेअंतर्गत बांधण्यात आलेल्या लालखडी येथील तीस पूर्णांक पन्नास दशलक्ष लिटर व चौवेचाळीस दशलक्ष लिटर क्षमतेच्या मलशुद्धीकरण केंद्राची पाहणी केली आहे. त्यांनी केंद्रातील स्वच्छता, यंत्रसामग्रीची कार्यक्षमता आणि शुद्धीकरण प्रक्रियेच्या प्रत्येक टप्प्याची सविस्तर माहिती घेतली आहे. पाहणी दरम्यान आयुक्तांनी संबंधित अधिकाऱ्यांना केंद्राच्या देखभालीबाबत काही महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. त्यांनी शुद्धीकरण व प्रक्रियेत अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर करून कार्यक्षमतेत वाढ करण्यावर भर दिलाय. तसेच नाल्याचं प्रदूषण कमी करून पर्यावरण रक्षणास हातभार लावण्यासाठी हे केंद्र महत्त्वाचं असल्याचं त्यांनी नमूद केलंय. महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी नागरिकांच्या आरोग्याची व पर्यावरणाची काळजी घेत महापालिकेच्या वतीने अशा योजनांची अंमलबजावणी सुरूच राहील असा विश्वास यावेळी व्यक्त केलाय. शुद्धीकरण प्रक्रियेत कार्यक्षमता वाढवावी, केंद्रातील सर्व यंत्रसामग्री नियमितपणे तपासून त्यांची कार्यक्षमता टिकवून ठेवावी व तांत्रिक बिघाड तातडीने दूर करण्यात यावा, स्वच्छता आणि सुरक्षिततेला प्राधान्य द्यावं, शुद्धीकरण केंद्राची नियमित देखभाल होण्यासाठी वेळापत्रक ठरवून त्यानुसार कामकाज पार पाडावे, पर्यावरणीय मानकांचं पालन करावं, शुद्ध पाण्याच्या निसर्गात सोडताना पर्यावरणीय नियमांचे काटेकोर पालन करावे, जागरूकता आणि प्रशिक्षण कार्यक्रम राबवावे, कर्मचाऱ्यांना शुद्धीकरण प्रक्रियेबाबत योग्य प्रशिक्षण द्यावं व जनतेमध्ये पर्यावरणीय जागरूकता वाढवण्यासाठी उपक्रम राबवावेत, डेटा संकलन व अहवाल सादर करावा, शुद्धीकरण प्रक्रियेचा डेटा संकलित करून महापालिकेला मासिक अहवाल सादर करण्यात यावा असे निर्देश सुद्धा महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी दिले आहेत. Bureau report, R C N news.